तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सीताफळाची का लेकरं नाही ते का खायला?
सगळ्यांचीच लेकरासनी खाऊ देत नाही ती, सर्दी होती म्हणून लेकरच खात नाही ती.
झाले.
झालं. आणू दोन चार
आण. आण.
आणते मी सीताफळ. हे धरा, पानफुटी घेतली दोन चार पानं लावू, आपल्याकडली गेली. आंबा पण राहू द्या इथंच. मी आणते दोन चार सीताफळं. इथं सीताफळाची झाड आहे ती आणि खाली लय अडचण आहे, मी पाय बघून टाकते आधी. आणि हो का सीताफळ कशी आले ती बघा, त्याला डोळं आलं ते डोळं ह्याला, आणि कच्ची अशी दिसते ती. हो का ही अशी दिसते ती आणि ही डोळं आलेलं कसं दिसतंय बघा. ही मधल्या सांध्या येत्या ना ते पिवळ्या पडते त्या, अशी बरीच आहे ती, इकडे सुद्धा आहे ती. मी काढून घेते आता. सीताफळ बघा जाग्यालाच पिकलंय, माझ्या हातात साल्ट निघून आलं मस्तपैकी. तरी ह्यांना माहीत नाही अजून सीताफळ पिकले ती म्हणून, बघतच नाही ती सीताफळाला सर्दी होती म्हणून. आई बास आहे खरंच नको आंब, जायचंय आम्हाला परत ते जोडायच्यात फांद्या. आम्ही आता तिकडे बसून मस्तपैकी ही सीताफळ खाऊन घेतो आधी इथंच. सगळ्या झाडासनी आंबा आहे तर बरं का, अजून वरती राहिलेत, खालची लेकरं ही करते ती. पिकलेला आहे इथं आंबा आहे बघा, ह्याच्यात दिसतंय का नाही काय माहिती नाही. हे बघा
हा, पिकलंय की दादा.
हातातच आलं.
पिकलंच की.
हां
पसरायला खाते ती, कोण त्याला ध्यानात देत नाही, कामाला ध्यानच होत नाही.
हा हा.
कोणीच खात नाही, खाऊन देत जा लेकरासनी ही सगळ्यासनीच.
सगळेच नाही खातंय, पण कोण जातंय? मी आणून दिलं हुडकून तर.
लय होते ते ती शेंगा, थोडंच दे,
राहू दे, नेऊच नको.
नाही नाही राहू दे. चला मग <laughs> सीताफळ खायला चालू आहे.
एवढं पाठी भरून दिलाय ते वाळू घातली आहे तर आता एवढं लय होते ते आई ते.
हो का मुंग्या कसल्या त्या, लाल मुंग्या.
घेऊन बसल मांडीवर आता.
काय काय घेऊन बसू मांडीवर,
काय आता दुसरं आहे?
येता जाता वज मला नको.
आम्ही कसं आणतो वज येत?
कवा आणती तू रिकाम येते हात हलवी
अरे कमी येते.
मग.
मग आता पुढल्या सांग काय आणायचं, येताना घेऊन येते वजन.
भाजीला तर न्यायचं म्हणलं तर आणते काय तिथनं?
तुमचं काय होतं का? आम्ही आलतो तेव्हा भाजीला.
होय लय आणून टणकती.
आता लावल्यावर बोलवा आता. सगळं घेऊन सगळं घेऊन येते.
दळण्याचं म्हणलं होतं का? दळण्याचं म्हणलं होतं आणली होती का?
नव्हती आणली.
मग ही टाक माझं, ही जे चार सीताफळ सापडले ती टाक, ते आंबा काढ.
आलं की कसं बसते.
हा किती रागाने बघते.
हो का, ही पिशवी आमच्या येण्याला द्या तुम्हाला, नका तर इतकं. हा गावात द्या एवढी पिशवी.
आता हिनं गावात जायचं बी केलं काय की बघा.
द्या त्यांना आंबा तेवढं.
घरी आहे ती का नाही ती काय माहिती.
असतली.
नसलं तर उद्या बिद्या आणून द्या. हा नग तुला तर. आणि टाक तुझी सीताफळ.
पिकलं पिकलं दिल्या तर गोय, पिकलं पिकलं.
नाही दोन दिल्या तर राहू दे.
ए, चल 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 वर.
आवडतं त्यांना तेवढं दे त्यांना तसंच.
चला
वर डोळं भरायचं ते झालं पाहिजे.
हो का, हे अडकावा पिशवी, काय सुद्धा होत नाही.
उशीर लागतो भरायला नाही.
5 मिनिटं सुद्धा थांबून द्या ना तर.
माझ्या खांब्याला नाही होतं आंबा असा अडकावून पिशवी
दादा, उशीर लागतो भरायला.
हा, मग टाइम लागतो आता ती वर
काय सुद्धा झालं नाही.
आग अख्खा दिवस जाईल आज आमचा.
झाडावर चढून भरायच्या ते डोळं.
वर्षा ही अडकव अडकवी.
हे आपल्यातला पुदिना गेला होता, तर ह्या मावशीने पुदिना दिलाय आपल्याला लावायला.
आता एवढं मोठं होतं ह्याचं, पसरतंय लय.
लय होत आहे अहो, आमच्यात पण लय झालं, पण काय झालं,
लय आम्ही तर किती एवढंच लावलं होतं.
लय पसरते.
वा, पाक पसरत अलीकडं आला एवढा मोठा.
लय झाला म्हणून म्हटलं घ्यावंच लावायला. कुठे ठेवू आता?
ठेव कशात तरी पिशवीमध्ये ठेवूया, आंब्याची पिशवी.
मी कशाला घेतलंय?
लावायलाच घेतलंय कलम करायला आंब्या ह्याच्यात.
हा हा हा, कलमाचं कलम भरताय का?
हा
हा, कलम भराय घेतलंय.
हा, आंब्याचं कलम भरायचं ते आम्हाला.
हा. तिकडं कुठं गेलता शिराळा?
लवळ.
लवळा गेलतो शिराळच्या पलीकडे वस्तीवर.
हा, होय. तिकडं कुठं आहे का?
हा,
हा
बसलं का?
बस.
आता हे फांद्या हातात घेऊन बसावं लागेल तुला.
अजून एखादी घ्या,
बास झाली एवढी एक
ही घेऊ का?
लय होतंय त्याचं.
ते.
मेथीभर तुकडं आम्ही लावलं होतं, एवढंच आणलं होतं पाहुण्याने.
हां, ह्याची फळं कधी खाल्ली का नाही ते तुम्ही?
इथून तिथून लावलं तर फार. काय नाही त्याला, नुसतं शर्टाला पाला.
का येत लागत नाही का याला?
काय येते ते काय येतं ते येते ते असल्या.
येते ते ना.
हा, कोण कोण ते म्हणते ते बाय महाग विकतोय, कोण कोण म्हणतं ते हे करते ते काय रेशीम तयार करते ती, तसले बागा लावते ती
हां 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 हां, रेशीम उद्योग. होय,
तुम्ही शेळ्यांसाठी केलंय काय?
तसल्या ह्याच्यात. शेळ्यासाठी लावलंय आपलं नाळ होतंय म्हणून.
शेळ्या खाते.
हा, आम्ही काय त्याचं उत्पन्न नाही घेतलं.
डॉन कुठे गेला?
काय माहिती. आलो घरी आणि आईला ही पिशवीत आंबा देऊ नको म्हणलं होतं, तरी पण बघा फक्त दोन.
हो,
हो, ती बी पिशवी पाडचाल तुम्ही इथं आणून. फक्त दोन आंब घरी आले ते.
फुटली ना पिशवी?
पिशवी फुटली आणि आंबा पडलेलं कळलंच नाही. तर एक आंबा गाडीच्या चाकावर पडला आणि ती खटकन आवाज आला तेव्हा लक्षात आलं की पिशवी फुटली म्हणून.
बरं चला, आपल्याला तेवढं आज काम आहे, तेवढं टार्गेटच आहे आजचं आपलं.
हा चला की आज
लवकर झालं तर लवकर झालं, पण तेवढं आज काम करून पुढचे काम आहे ते.
रोप रोप. हा, ही पुदिना पण लावायचा. कुठे लावू?
तुझ्या मनाने मला सांग नको, नाहीतर मग एक पाटी कर, त्या पाटीत तेवढाच लाव.
तुम्ही इथली सगळी मेहनत करून घालून टाकला नारळ बुडात नको म्हणून. केवढा मोठा होता आपल्याकडे.
एक पाटी अशी बघ.
पाटीत नाही एवढी मोठी शेती आहे, पाटीत काय
मग अगं ते शेती ती पसरत परत.
पसरू द्या, नसल्यावर किंमत कळती.
हे तर ठेव ना मस्त पैकी, त्याला पाणी जिथं पडते नळाच्या खाली ठेवायचं आणि लागेल तेव्हा इथनं पटकन तोडून घ्यायचा. त्या रानात पसरतंय ती, परत मेहनत करताना ट्रॅक्टरने मरून जाते. काय करायचं बघा. उघडा घर उघडा, चला चला चला, उरकायचंय, जायचंय, ते करायचंय. पावसा पाण्याचा दिवस आहे तर उशीर करते तिकडे गेले की हालूच वाटत नाही येणं.
मी घरच उघडणार नाही आज. किती वाजले तर सांगा बरं. काय हाल वाटत नाही, लगेच आली. 5 मिनिटं बोलून सुद्धा देत नाही तुम्ही.
सांगतो तुला, आता वाजले 2:30, आपण गेलोय 9ला. इतक्या वेळ असतो का बघा हे काय लागा अवघड आहे.
लाज वाटते का? लाज वाटते का? लाज वाटते का?
चल उरक
12:30 वाजले त्या 10ला 10:15ला इथंच होतो. खरं बोलावं माणसाने जरा.
उरक उरक उरक,
मी बंदच करणार नाही आता.
राहू दे चालू.
चला चला.
चाललोय आता, ती गेल्यात पुढं. आपल्याला कलम भरायची ती आपण कट केलेल्या आंब्याला. त्यांचं काम चालू झाले. गट्टू गट्टू काय मदत करू लागणार आहे का रे? येतो मागं बसायचं घरी तर. तुरी चांगले उगवले ते आपल्या बघा, वळच्या वळ दिसायला लागली. अजून हे दिसत नाही कारण तुरी पातळ असते त्या, चांगल्या मोठ्या झाल्याशिवाय दिसत नाही त्या. झालं काम चालू? जवळ दाखवायचं कसं करताय तुम्ही कलम?
नाही आता ना मला इथं डिस्टर्ब करू नको, कारण इथं लय नाजूक काम असतं.
का हो?
हे कलम गेल्या वेळेस दाखवलेले आहे ते आपण.
हां, ही अशा नवत्या आहेत त्या, त्या नवत्यातला हा काय असा शेंडा कट करून टाकला ह्या फांदीचा, आणि त्याला ही आपण आणलेली फांदी जोडून टाकायची. निवांत दाखवू आपण घराबसल्या झाडाचं करताना.
हा, घरापासल्या झाडात दाखवू.
छोट्या झाडाचं एक करायचंय, त्याचं करताना दाखवू
इथं लांबनं लांबनं जेवढं दिसतंय तेवढं.
बघायचं. आणि हे असला काय म्हणायचं याला,
कलमपट्टी भेटते.
कलमपट्टी आहे.
चला हे डायरेक्ट.
कलमपट्टी ही नाही बरं का, आपण पॅकिंगला आणलेली आहे ना, पण अशीच असते ती कलमपट्टी सुद्धा.
त्याचीच काढलंय
चालू आहे काम, चालू आहे काम. इकडे आपलं पारिजातक, ही पारिजातकाची एक गोष्ट मोठी आहे इकडे, कशामुळे लावलंय त्याची. नाही यांना डिस्टर्ब करायचं नाही आता, आपल्या संग बोलणार पण नाही ते आता, कारण नाजूक काम आहे. फेल जायला नको आपण झाड, फेल जाणार नाही. ही फांद्या लगेच मोठ्या होणार आहे त्या. मला वाटतं तुम्ही आधी वरचं करायला पाहिजे होतं मग खालचं करायला पाहिजे होतं.
का? काय नाही काय नाही, आधी जे जमतंय ती पटापटा करून घ्यायचं, अडचणीतलं परत.
काय नाही, बरं चालतं. परत आणि आपल्या ही आपण डाळिंबाचं रोप इथं लावलं होतं गेल्या वर्षी, एवढं झालंय आता मस्त. पुढच्या वर्षाला डाळिंब लागतील. गट्टू तुझं काय चालू आहे? गट्ट्या काहीतरी हुडकत बसला. इकडे आपलं शेवग्याचं झाड वाऱ्या कावदानात पडलं, एकच फांदी राहिली आता त्याला. हा बघा हे पडलं इकडे, पडलं तरी पण नवीन फांद्या काय अशा येते ते फुटून येते ते, आणि ह्याला शेंगा लागते त्या. ही काय 2-4 महिन्यात मोठ्याच्या मोठ्या होते त्या. अहो इथं भाजी लय आले अहो,
काय
काय म्हणतात त्याला, आघाडा. हो का, मस्तपैकी भाजी करू संध्याकाळी, संध्याकाळी मस्तपैकी भाजी करू आज.
करायची भाजी? हा.
आता इथनं पुढं रानभाज्या काही कमी नाही त्या.
इकडे
काय पाहिजे? मदत पाहिजे?
धर धर जरा. हां,
हो चालते.
तर मंडळी कलम आपली सगळी बांधून झाली आणि वरनं मी कॅरी बॅग पण लावलंय असं, कारण की पाणी जाऊ नये त्याच्यामध्ये, आतमध्ये आर्द्रता राहावी. तर झालं ह्या आंब्याचं सक्सेस होईल, सगळ्याचं सगळं सक्सेस होईल असं वाटतंय मला, काय अडचण येणार नाही. देशी आंबा टाकलाय आपण ह्याच्यावर, देशीवर देशी आंब्याचं कलम टाकलेलं आहे. बघू आता, पाऊसच आलाय नेमका, आता नेमका पाऊस आला. चला हा घरी घे, घे घरी.
चल मग घरी. ही नको ना आता.
ते उद्याच्याला ते राहू दे आता, आता ही उद्याच्याला करू. ह्याचं
पानं कट करू ना काढू.
पानं कट करू त्याची, पावसात पाणी पडलं त्याच्यावर तर काय अडचण नाही.
ही कुठल्या ह्याच आहे?
ती देशी आहे,
देशी पण तिथलं वरच्या आंब्यात आहे का?
खालच्या आंब्याचं आहे.
एवढंच ठेवू का?
हा घे घे तेवढंच, त्याला पाणी मारून त्याची पानं कट करून ठेवटलं. पाऊस चांगलाच झाला, पाणी साठलं, जिरून जाईल ही म्हणा. चोपणावरलं पाणी लवकर जिरत नाही. तर गायींकडे चाललोय आपण, खाली हिरीकडे बांधलेलं आहे त्या. कोकिळा, कोंबडा, चिमण्या सगळ्यांचा कालवा चालू आहे. तर निवांत बसलोय आता हा बघत. भाकरी ही झालेल्या आहे त्या, पण आज कालवणाला काहीच नाही. म्हणलं असू दे, चटणी आणि भाकर खाऊ. तर तिनं लसणाची चटणी बनवली, लसूण मिरच काय चटणी आणि शेंगदाणे,
मिरची पावडर, लसूण, शेंगदाणे आणि मीठ बस.
बरं जेवण करून घेऊ. मग सडाका मस्त झाला, जोरात झाला पाऊस मग, म्हणजे सडाका झाला, पाणी पाणी निघलं.
भाकरीवर देऊ चटणी का साईडला देऊ?
साईडला ती भाकरीवरती कसं बी ती तसं काय नाही माझं.
मला तर भाकरीवरच आवडते.
परत ती भाकर खायला येते.
माकून माकून खायला येते.
तेल टाका, कालवणापेक्षा असं तेल लय जातं बरं का चटणीवर.
हा
झालं का?
कांदा घेऊ?
घ्या घे घ्या, दुसरं काहीतरी घ्या, शेंगा नको.
शेंगा, वाल्या शेंगा पण आहेत त्या.
तर मित्रांनो सगळ्यांनी जेवायला या, जेवण करून घेऊ आता मस्तपैकी.